पंधरा ऑगस्ट भाषण, निबंध लिहिण्यासाठी उपयोगी चारोळ्या. तिरंगा आमचा मान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. अनेकता में एकता इस देश की है शान, इसलिए गर्व से कहता हूँ मेरा भारत महान, मेरा भारत महन महान. प्राणाहुनी प्रिय आम्हाला या देशाची माती, भिन्न भिन्न जरी भाषा आमुच्या, भिन्न भिन्न जरी जाती. स्वातंत्र्याचा चढला पारा, क्रांतिकारकांचा एकच नारा, चारी दिशांना भिडला वारा, इन्कलाबचा गुंजला नारा. बोला भारत माता की जय. स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. बलिदानाने इतिहास रंगला तुमचा पानोपान, उंच ठेविले स्वातंत्र्याचे फडकत उंच निशान. निळ्या शार या नभामध्ये तिरंगा माझा दिमाखात डोलतो आहे, सांगण्यास तयाची थोरवी मी आज गर्वाने बोलतो आहे, मी आज गर्वाने बोलतो आहे. झेलली छातीवर गोळी त्या वीरांसाठी, दिला पोटाचा गोळा त्या मातीसाठी, पुसला कुंकवाचा टिळा त्या सौभाग्यासाठी, निखळले डोईचे छत्र त्या पुत्रासाठी, कोटी कोटी प्रणाम रक्त सांडलेल्या प्रत्येक जवानासाठी. तिरंगा झेंडा फडकतो सारे जय जयकार बोला, पंधरा ऑगस्ट अभिमानाचा आपला भारत स्वातंत्र्य झाला, आपला भारत स्वातंत्र्य झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला, पंधरा ऑगस्टला आमचा भारत स्वतंत्र झाला, आमचा भारत स्वतंत्र झाला. तिरंगा आमुचा झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. तीन रंगांचा शोभतो तिरंगा, केशरी पांढरा आणि हिरवा, अभिमानाने फडकत गातो वीरांच्या शौर्याची गाथा, वीरांच्या शौर्याची गाथा. मोहब्बत का दूसरा नाम है मेरा देश, अनेकों में एकता का प्रतीक है मेरा देश. चंद गैरों की सुनना मुझे गवारा नहीं, हिंदू हो या मुस्लिम सभी का प्यारा है मेरा देश, सभी का प्यारा है मेरा देश. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.